नमस्कार. मुंबई शहरामध्ये मुसळधार पाऊस झाला. पुण्यात पावसामुळे घरामध्ये पाणी शिरलंय. पुढील तीन दिवस राज्यात अनेक भागात पाऊस पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईत पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मागील काही दिवसांपासून नागरिकांना उन्हाचे चटके आणि असह्य उकाडा सहन करावा लागत होता. मात्र पावसाच्या आगमनामुळे तापमानात काहीशी घट होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रातील बहुतांशी भागात पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई आणि पुण्यात जोरदार पाऊस झाला. उत्तर मुंबईतील इतर अनेक भागात रविवारी पहाटे चार वाजता पावसाला सुरुवात झाली. मुंबईतील दहिसर, बोरिवली, कांदिवली, मालाड, गोरेगाव, जोगेश्वरी, अंधेरी अशा अनेक भागात पाऊस सुरू आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये मध्यरात्रीपासून पावसाने हजेरी लावली आहे. अनेक भागात बत्ती गुल तर काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलंय. पुण्यात शनिवारी दुपारनंतर सुरू झालेल्या पावसामुळे अप्पर ओटा या ठिकाणी झाड पडून एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. अग्निशमक दलाकडे आज पहाटेपर्यंतच्या शहराच्या विविध भागातील झोपडपट्टीत एकूण पंचावन्न ठिकाणी पाणी शिरलंय, तसेच बावीस भिंती पडल्यात. पुण्यात एकूण एकोणऐंशी घटनांची नोंद झाली. अग्निशमक दलाच्या जवानांनी मध्यरात्री लोहगाव कलवड वस्ती येथून पाण्यात अडकलेल्या तीन व्यक्तींची सुखरूप सुटका केली आहे. पुण्यात दुकानांमध्येही पाणी घुसले. पुण्यात शनिवारी झालेल्या पावसामुळे शहरात विविध भागात पाणी साचलंय. पुणे स्टेशन परिसरातील भुयारी मार्गात अजूनही पाणी साचलेलं आहे. भुयारी मार्गात असणाऱ्या दुकानांमध्ये पाणी घुसल्यामुळे दुकानातील सामानांचं नुकसान झालंय. दुकानातील पाणी काढण्याचं काम सुरू आहे. जोरदार पावसामुळे शहरातील अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला. वाशिम तालुक्यातील अनेक गावात जोरदार मेघगर्जनेसह पावसाने हजेरी लावली आहे. मान्सून पूर्व पाऊस बरसल्याने शेती मशागतीच्या कामाला वेग येणार आहे. अंबाजोगाई शहरासह तालुक्यातील अनेक ठिकाणी पडलेल्या पावसाने नागरिकांची मोठी धावपळ उडाली. हा पाऊस अंबाजोगाई तालुक्यात अनेक ठिकाणी कोसळला. सोसाट्याचा वारा आणि विजांचा प्रचंड कडकडाट झाला. धाराशिव जिल्ह्यात मान्सून दाखल झाला.